जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगम वधूवर सूचक केंद्राला 10 वर्षे पूर्ण. शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी मिळावी यासाठी संगम वधूवर केंद्राचे प्रयत्न. संगमनेर शहरातील संगम वधूवर सूचक केंद्राला 10 वर्षे पूर्ण झाले आहे. या वधूवर केंद्रामार्फत गेल्या 10 वर्षात अनेक लग्न जमविण्यात आले आहे. शहरातील सेलिब्रेशन हॉटेलसमोर संगम वधूवर सूचक केंद्राचे ऑफिस आहे. केंद्राचे संस्थापक RV Pagare sir, अध्यक्ष भाऊसाहेब मांडे, सचिव विश्वनाथ ठाकरे, सभासद शरद गोडसे, भारत बिवे, रामराव गुंजाळ यांच्यामार्फत केंद्र चालवले जाते. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी कोणी देत नाही, त्यासाठी यांच्याकडून प्रयत्न केले जातात व विधवा निराधार महिलांना लग्नासाठी बायोडाटा नोंदणीसाठी कुठली फी घेतली जात नाही. आपल्या मुलामुलींच्या लग्नासाठी संगम वधूवर सूचक केंद्राला एक वेळ अवश्य भेट द्यावी.
मी संगमनेर वधूवर सूचक मंडळाचा एक सचिव म्हणून बोलतो आहे. मी आताच मांढरे सरांनी जी समस्या सांगितली त्या समस्येला माझं पूर्ण असा अनुमोदन आहे. शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याच्या मुलाला मुली देत नाहीत, तरी मुलीवाल्यांनी असं करायला पाहिजे की मुलींची समजूत घातली पाहिजे. मुलींना शेतकऱ्याला काय कमी असतं? शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी अनुकूल असतात, शिवाय त्याला वेळेचं बंधन नसतं. शिवाय शेतकरी हा नोकरदारापेक्षा त्या मुलीला जास्त अतिशय चांगल्या प्रकारे वागू शकतो. तर माझी अशी विनंती आहे की पालकांना की आपण मुलींना थोडीशी समज द्यावी. मुलींची अपेक्षा असते शहरात राहावं, मोठे पॅकेज असावी, बंगला असावा, परंतु या गोष्टीपेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने गोडी म्हणजे प्रेमाने वागवणारा जो मुलगा असतो तो शेतकऱ्याचाच असू शकतो. म्हणून माझं असं आव्हान आहे तुम्हाला मुलीवाल्यांना की आपण जास्तीत जास्त चांगली समज मुलींना द्यावी आणि शेतकऱ्यांच्या मुलांनाच आपण मुली द्याव्यात. पॅकेज बघू नका, तर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मुलांना मुली द्या, एवढंच.
नमस्कार, मी शरद रावजी गोडसे, संगम वधूवर सूचक केंद्रामध्ये मी एक सदस्य आहे. लग्न जमवताना आज सगळ्यात मोठी अडचण कुठली येत असेल तर प्रत्येक मुलीला नोकरीवाला मुलगा पाहिजे, पुण्यामध्ये राहणारा पाहिजे, पुण्यामध्ये फ्लॅट असला पाहिजे. शेतकरी मुलगा मात्र प्रत्येकाला नकोय. पण सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे का शेतकरी हाच खरा समाजाचा पोशिंदा आहे. आज जर शेती पिकली नाही तर कोणाला खायला मिळणार नाही. आणि शेतकरी सगळ्यात सुसंस्कृत असणारा शेतकरी हाच खरा आपल्या देशासाठी प्रमुख आहे. मी सर्वांना विनंती करेल, आपण आपल्या मुली जर असतील त्यांना थोडं समजावं. शेतकरी काही कमी नाहीये. जो माणूस आयुष्यभर नोकरी करून 10-15 लाखाचा बंगला बांधतो त्यापेक्षा मोठे शेतकऱ्यांचे बंगले आहेत, त्यांच्या घरामध्ये सर्व सुखसोयी आहेत. मग असं जर असेल तर नोकरीवालाच का पाहिजे, पुण्यातच राहणारा का पाहिजे, आपल्या शहरात राहणारा का नको?
तर मी सगळ्या पालकांना विनंती करेल की आपल्या मुलींना समजा, आपण आपल्या विचारामध्ये बदल करा आणि आपल्या मुली जास्त करून शेतकऱ्यांना द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्राहो, नमस्कार. मी RV Pagare sir. ज्येष्ठ नागरिक, आपला ज्येष्ठ नागरिक संघटनेने सुरू केलेलं वधूवर सूचक केंद्र या ठिकाणी सुरू आहे. मी या संस्थेचा संस्थापक आहे आणि भाऊसाहेब मांडे हे अध्यक्ष आहेत. मुद्दाम मुलाखत देण्याचं कारण एवढंच आहे की आज वधूवर सूचक केंद्रामध्ये सुद्धा समजतं की वधूवरांच्या पालकांचा उत्साह नाही, आज लवकर लग्न जमत नाहीत. आणि त्यातला महत्वाचा भाग असा की शेतकऱ्याला मुली देत नाहीत. आज खरोखर सोयीर संबंध जमवणं ही फार मोठी कठीण गोष्ट झालेली आहे. तरी आम्ही ही मुलाखत एवढ्यासाठी देतो की नागरिकांनी, जनतेने, पालकांनी विचार केला पाहिजे की आपली मुली उपवर झाली, मुलगाही लग्नाला आला, वेळेवरती लग्न करणं गरजेचं आहेच, पण शेतकऱ्याला सुद्धा मुली देणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून आम्ही ही खास टीव्हीला, चॅनलला मुलाखत देत आहोत.
आत्ताच पगारे सर कार्याध्यक्ष यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वधूवरची गेल्या 10 वर्षापूर्वी स्थापना केली. आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 700-800 लग्न आमच्याकडून झालेले आहेत. परंतु आत्ताची परिस्थिती अशी गंभीर आहे कोरोना झाल्यानंतर का शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना पोरी द्यायला काय अडचण आहे, आणि हे जर सक्सेस झालं तर सगळ्यात चांगली प्रश्न सुटू शकतो, असं आमचा एक अनुभव आहे. आतापर्यंत प्रत्येक मुलगी म्हणते मला पुण्याला पाहिजे, प्रत्येक मुलगी म्हणते मुंबईला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला काय कमी आहे? कोणाचा ताबा नाही, काय नाही, बंगला आहे, गाडी आहे, शेती आहे, अशा मुलाला मुलगी द्यायला शेतकऱ्यांना अडचण काय? दुसरी गोष्ट, आमच्या संस्थेनं अशी एक गेल्या 3 वर्षापासून जाहीर केलेलं आहे की 12वी ते ग्रॅज्युएट पर्यंत ज्या मुली आहेत त्यांनी फक्त आम्हाला भेटा, फोटो द्या, बायोडाटा द्या, कुठल्याही प्रकारची फी आम्ही घेत नाही. तरी सुद्धा लोक आमच्याकडं का येत नाही?
ही खेदाची बाब आहे. तेव्हा अजूनही आम्ही सांगतो, सर्वांनी आमच्याकडे या. कुठल्याही प्रकारची फी नाही. फोटोन बायोडाटा द्या, तुम्हाला त्याच वेळेस दोन चार स्थळं दिले जातील. त्याच्यातलं जे पसंत होईल त्याची आणि तुमची गाठ घालून दिली जाईल. विचार जर जुळले तर लगेच लग्न जमेल. अशा पद्धतीचं निवेदन आम्ही गेल्या अनेक दिवसापासून करतोय, परंतु आज खास तुमच्या शेतकऱ्यांच्या मुलगा, धंदेवाले मुलं यांच्यासाठी वार्ताहर परिषद आम्ही घेत आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.